जरांगे पाटील आज हजारो मराठा बांधवांसोबत अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघालेले आहेत. मराठा आरक्षणासाठी आरपारची लढाई असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच नोंदी असूनही आरक्षण न देणारं सरकार निर्दयी असल्याची टीका मनोज जरांगेंनी केलेली आहे. मनोज जरांगे आज मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मराठा आरक्षणासाठी म्हणून नोंदी असून देखील आरक्षण न देणारं हे निर्दयी सरकार आहे असा आरोप त्यांनी सरकारवर केला आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय अंतरवाली सराटीतून. आता मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आजपासूनच त्यांनी आमरण उपोषणाला देखील सुरुवात केलेली आहे आणि आता ते मुंबईला 4 दिवसात पोहोचतील आणि इथं मुंबईमध्ये देखील त्यांचं आमरण उपोषण सुरू राहील. आणि यावेळेस त्यांनी आता जाता
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जातो तर आहोत, परंतु आरक्षण घेऊनच येऊ असं म्हटलेलं आहे. मनोज जरांगे अंतरवाली सराटीतून हजारो मराठा बांधवांसोबत यावेळेस मराठा आरक्षणासाठी म्हणून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
सरकार जाणून बुजून जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असून मराठ्यांना आरक्षण देणार नसेल तर कुठंतरी जीवाची बाजी लावून जीवावर उद्धार होऊन या गोरगरिबांच्या लेकराला मोठं करण्यासाठी आपल्याला एक टोकाचं पाऊल, हे गोरगरिबांचे मराठ्यांचे लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला कुठंतरी टोकाचं पाऊल उचलावं लागणार आहे. म्हणून आपला जीवच आपण जर समाजाला अर्पण केलाय तर जीवाची काय काळजी करायची. म्हणून शक्यतो मी सगळ्यांना विश्वासात घेऊन मी शक्यतो इथूनच आमरण उपोषणाची घोषणा करून आमरण उपोषण करत मुंबईपर्यंत निघण्याची माझी तयारी. 26ला गेल्यावर तर बसायचंच आहे, त्यापेक्षा आत्ताच बसलं म्हणून काय प्रॉब्लेम आहे. कधीतरी तिथं गेल्यावरही जीवाची बाजी लावायचीच आहे, मग आत्तापासूनच लावली म्हणून काय प्रॉब्लेम. नोंदी न मिळालेल्या लोकाला आरक्षण देऊन सुद्धा टाकलं आणि माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मरायला लागले आणि तुम्ही त्यांना आरक्षण सुद्धा देऊ शकत नाही हक्काचं. याच्यापेक्षा निर्दयपणा काय असायला पाहिजे. हा खूप अन्यायाचा कळस झाला, खूप अन्यायाचा कळस झाला. आणि शेवटी आता मराठ्यांनाच हे शांततेचं अस्त्र हातात घेऊन यांना कायमचं यांचं भविष्य संपवल्याशिवाय जमणार नाही. कारण जर आपलेच पोरांच्या नरड्यावर पाय द्यायचं यांनी ठरवलं असलं, आपले पोरं मोठे झाले नाही पाहिजेत आणि आरक्षण दिलं नाही पाहिजे असं जर यांनी ठरवलं असेल तर मग मात्र यांचं राजकीय करिअर पूर्ण कायमचं सुपडा साफ केल्याशिवाय चालणार नाही मराठा.